जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या अडीअडचणी व समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी आज सकाळी अकरा ते दुपारी एक दरम्यान धाराशिवच्या प्रतिष्ठान भवन येथे जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. पिण्याचे पाणी, जनावरांना चारा, प्रलंबित विकास कामे, महावितरणच्या अडचणी, मनरेगाची कामे, दुष्काळी अनुदान यासह इतर अडचणींची सोडवणूक करण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील आसपासच्या नागरिकांनी आपल्या समस्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासमोर मांडल्या.
दादा, काय सांगाल, आज जनता दरबार होता, काय प्रश्न मांडले लोकांनी, काय कसा रिस्पॉन्स आला?
अ, इलेक्शनच्या अनुषंगाने बरेचसे आम जनतेचे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित राहिले होते, त्यामुळे आज आपण जनता दरबार ठेवला होता. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती स्वाभाविकच आहे की पिण्याच्या पाण्याचे विषय, रोजगार हमी योजनेच्या कामाचे विषय आणि मग बाकी बरेच वेगवेगळे विषय जे प्रलंबित राहिले होते ते अडचणी घेऊन लोक आले होते आणि मग संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून अ, त्यांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही आज प्रयत्न केला.
काय लोकांचे प्रश्न होते नेमके?
वेगवेगळे प्रश्न ना, कोणाचा काय जमिनीचा वादाचा प्रश्न असतो, त्याच्यापासून पिण्याचा पाण्याचा विषय असेल, काही पेमेंट निघाले नाहीत असे प्रश्न, वेगवेगळे विषय होते.
एखादा गंभीर विषय एखादा होता का सगळ्या शेतकऱ्यांना?
नाही ना, प्रत्येक विषय त्या त्या व्यक्तीसाठी गंभीरच असतो. अ, काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे विषय महत्वाचे होते, अ, काही टँकरचे विषय होते, असे विषय जास्त प्राधान्याने आपण मार्गी लावत असतो.
अवकाळीमुळे लोकांचं नुकसान झालं, पंचनामे काय त्या त्या अनुषंगाने काय?
नुकसानीच्या बाबतीमध्ये आपण दुष्काळ हा जो आहे आपल्या तीन तालुक्यामध्ये स्पष्टपणे निकषात बसत असल्यामुळे अ, आपण त्या अनुषंगाने मदत जी आहे ती केलेली आहे. आणि आता अवकाळीमुळे जिथे कुठे नुकसान झालंय तिथे पंचनामे करून निकषाप्रमाणे मदत करण्याचे आदेश दिलेत. फक्त एवढंच आहे की ज्या तालुक्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला पूर्ण आपण दुष्काळी मदत दिली आहे त्याला परत एकदा मदत मिळत नाही निकषाप्रमाणे.
मतदान होऊन आता तेरा दिवस पूर्ण झाले, लोकांच्या मनात दुखदुख आहे, काय आपली भावना आहे, कशी वाट पाहत सात?
नाही नाही, जनता जनार्दनाने त्यांचं जे काही मत आहे अ, ते व्यक्त केलेलं आहे ईव्हीएम वरती. आता चार तारखेला ते ईव्हीएम मधनं कळेल ना आपल्याला, त्याला काय. Okay, thank you.
नमस्कार, मी निकेश बाळाबाबा चटे, गाव वडगाववाडी, तालुका वडगाव, जिल्हा धाराशिव. अ, माझा विषय असा होता की वडगाव गांजा साठवण तलाव हा मागील तीस वर्षापासून पेंडिंग आहे आणि वाडी आणि वडगाव दोन्ही गावच्या पिण्याच्या आणि शेत- शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. आता सध्या त्याचं वर्क ऑर्डर झालं आहे आणि मोजणीची फीस पण आपण अ, फीसचा चेक पण आपण जमा केलेला आहे गुत्तेदारांनी टी एल आर ऑफिसला, मोजणी ऑफिसला. पण आपल्याला टी एल आर ऑफिसकडनं लवकरात लवकर अ, मोजणीची तारीख मिळावी यासाठी आपण दादांना आत्ता आत्ता आम्ही बोललो, त्यांनी कुलकर्णी सरांना बोलले आणि अ, कुलकर्णी सरांनी म्हणले की लवकरात लवकर आपण जेवढा प्रयत्न होईल तेवढ्यात लवकरात लवकर करून घेऊ. आणि दादांनी या- हा या विषयाबद्दल दखल घेतली, त्याबद्दल दादांचे आम्ही मनापासून आभार मानतो. पूर्ण वडगाववाडी आणि वडगाव गांच्या दोन्ही गाव गावांच्या ग्रामस्थांनी मी निकेश बचाटे दादांचा आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव दत्ता रमेश गरड, राहणार चिकुंद्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. पवनची पोलीसवाले धमकावतात, तुला केस करतो, हे करतो, गाड्या अडवल्यानंतर हे ते. आणि एका चक्कीसाठी मी परवानगी दिली होती, दुसऱ्या चक्कीसाठी गाड्या घेऊन जातात गाव सोडून दुसऱ्या शिवारात. आणि आता पैसे मागायला तर पोलिसाचे धाक दाखवून हे ते करतात. आणि आता मला धमकाव पोलीस पोलीसच्या बळावर मला धमकी द्यायला, पोलिसाची मला बे टायमाला फोन यायलेत रात्री कधी पण, तुला उचलून येतो, हे करतो, असं तसं.
बरं. मग दादांना भेटलात का?
दादा दादाला भेटलो, दादानी बोलले की डेप्टी कलेक्टरकडे जाऊन मीटिंग बसव आणि पोलिसांना बोलवून घे.
विषय मार्गी लागला तुमचा?
विषय दादाना दादाने लावलेत मार्गी.
मी नवदुर्गहून आलेलो आहे, भीमाजी सुद्धा घुगे. अ, दादांकडं आज जनता दरबार होता आणि जनता दरबारमध्ये नवदुर्गसाठी एक पाणी पुरवठा टं टंचाईग्रस्त सध्या आहे. पाणी पुरवठा कमी होत आहे. नवदुर्गला दहा बारा दिवसाला पाणी पुरवठा होत आहे. त्या संदर्भात दादा दादांना आम्ही की नवदुर्ग शहरासाठी काय बोर वगैरे असं काय देता येईल, मागं चर्चा झाली दादाबरोबर आणि ती अ, चर्चा करून तस दादांनी च- तहसीलदार साहेबाशी अ, बोलणं करून घेतलं आणि द- त्यांना आदेश दिला की नवदुर्ग शहर नवदुर्ग शहरासाठी एक काय असेल ते पाणी पुरवठ्यासाठी तीन चार पाच एक बोर घ्यावा आणि समाधान झालेलं आहे.